अगं ते क्लासचं काय झालं तुझ्या?
चालू आहे ना क्लास.
कशाचं चालू आहे? रोज म्हणती चालले क्लासला, मॅडम काल मला म्हणली तू आली नव्हती.
हा, काल ते थोडं मैत्रिणीच्या इथं गेलो होतो.
येऊन चालली
जात.
होय थांब, मला बोलायचं तुझ्यावर.
का?
काय बोल.
चल ना थोडं साईडला,
काय ते इथंच बोल.
अरे कोण आहे, काय आहे?
साईडला चल की थोडं.
इथंच बोल ना, काय ते.
का इग्नोर करते मला तू? हा,
ए खुशबू, अरे काय प्रकार आहे हा? कोण आहे हा?
तिने सांगितलं नाही का तुम्हाला?
काय नाही ताई, मित्र आहे फक्त.
अरे मित्र आहे मग
फक्त मित्र आहे, सगळीकडे मला ब्लॉक करून टाकलं. किती दिवस झाला मी तुला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतोय.
साईडला चलून बोले, मित्र बोलतो का असं? माझ्यासमोर बोलायला काय प्रॉब्लेम आहे मग त्याला?
तुमच्या समोर काही गोष्टी मी नाही बोलू शकत.
अरे पण काय हाय प्रकार तर कळू द्या ना मला.
दोन मिनिटं चल ना अजून साईडला, तुला चांगलं म्हणे बोलायचंय मला.
नाही काय नाही, बोल इथंच.
काय असेल ते इथं बोल, मला बी कळू दे नेमकं काय. इथं सांगणार नाहीये विचारून पण.
का मला ब्लॉक का केलंय तुम्हाला
झालं असून चुकून.
चुकून? अरे सगळीकडे केलंय तू, व्हॉट्सअपला, फेसबुकला, इंस्टाला, कॉलला तर आहेच मी ब्लॉक.
अगं कुठला मित्र, काय काय पद्धत याची बोलायची? खुशबू सांगते का तू काय चाललंय नेमकं?
चार वर्षापासून सोबत येत आपण, कळलं का? आणि असं एक दोन दिवसात इग्नोर करती
काय काय तमाशा काय तू सांगशील का आता? का देऊ एखादी ठेवून तुला मग तू बोलशील.
का? मी मी सोडून तुला दुसरं कोणी भेटला? तसं भेटला असलं तर सांग कोण आहे ती सांग.
ऐ, नीट बोल जरा.
तुम कोण आहे? तुमची बहीण आहे ना?
मग
अहो हिने जिंदगी सगळी माझी बरबाद केली. तुम्हीच मला परत म्हणा नीट बोल नीट बोल.
तू काय प्रकारे सांग मला, वर तोंड कर आणि काय आहे ना सरळ सरळ सांग.
लग्न करायची स्वप्न दाखविले तर, आणि आज परत एक महिना झाला माझ्याबरोबर बोलत नाही. काय करायचं म्या?
ताई, आमचं एकमेकावर खूप प्रेम होतं चार वर्षापासून.
होतं होतं ना आता काय मला काय वाऱ्यावर सोडलं काय तो?
पण अं, आपले घरचे नाही म्हणतील म्हणून मग मी याला ब्लॉक करून टाकले.
अरे
घरचे नाही म्हणतील, आधी म्हणायची घरचे नाही म्हणले तर पळून जाऊ, असं कुठं असतं का? तुम्ही सांगा मला, माझं काय चुकतंय का?
पळून जाऊ.
ताई, म्हणूनच मी घरच्यांची आबरू नाही घालू शकत, म्हणूनच मी ब्लॉक करून टाकलं आणि नातं तोडायचं ठरवलं.
हो ताई, तुम्ही मला सांगा, चुकीचं आहे हिचं चुकीचं आहे का माझं चुकीचं आहे?
हे बघा, उगाच विषय लावून धरू नका दोघं पण. सरळ सरळ काय आहे ते सांगायचं ना घरी. तू काय काम काय करतो?
मी कॉलेज करतो या,
हा मग कॉलेज करतो म्हणल्यावर थोडा वेळ जाऊन दिला पाहिजे ना. का कॉलेजच करतोय, स्वतःच्या पायावर उभा नाही आणि लग्न करायची?
लग्न करायचं पण दोन वर्ष थांबलं नाही हिला. ही आता लगेच दुसरीकडे पाहुणा बघा, तुमच्या घरच्यांचा विचार चाललाय, असं कुठं असतं का?
हा मग घरच्यांना आपण सांगू काय असेल ते विषय मांडू पुढं. थांबत असले तोपर्यंत तर थांबू.
पण हिला ब्लॉक करायची गरज होती का? रात्रीच्याला व्हॉट्सअपला दोन दोन वाजेपर्यंत ऑनलाईन राहते, मग मी काय समजायचं?
त्याच्यामुळे सकाळी क्लासला जायला आम्ही उठत नाही, कॉलेजमध्ये लक्ष नाही, बरोबर ना?
माझ्या बरोबर बोलत नाही, मग व्हॉट्सअपला ऑनलाईन काय करते? चार वर्षापासून मी लय तुला जीव लावलाय, कळलं का? मी तुझ्याशिवाय कसंच राहू शकत नाही आणि तुला दुसऱ्या कोणाची होताना बघू शकत नाही आणि होऊ न देणार नाही.
हे बघ मी काय सांगते ऐक, आता तू जा आणि कॉलेज बिलेज कर जरा, काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहायचं बघा. घरच्यांपुढे विषय मांडू, घरच्यांनी ऐकलं तर आहे.
ऐकलं तर म्हणजे आता एवढे दिवस काय करायचं मग तुम्ही सांगा ना मला. मी जातो, सगळ्या गोष्टी ठीक आहे इथं, पण हिला दुसरीकडे हिचं दोन वर्ष लग्न होऊन द्यायचं नाही, ही जबाबदारी तुमची, तर मी जातो.
जबाबदारी नाही, आपण घरच्यांसमोर जाऊन बोलू. काय आहे ते सरळ सरळ सांगू, उगाच नको ते चुकीचा निर्णय घेऊ नका दोघं पण.
नाही घेत. आणि परत जर व्हॉट्सअपला ऑनलाईन ते दिसले ना तुला दाखवतो, पटक्यास मला ब्लॉक काढायचं.
मी मोबाईल काढून घेणार आहे तिचा, ऑनलाईन नाही आणि काहीच नाही. कॉलेज करू दे तिला बी, शिकू दे, तू पण शिक आणि कॉलेज कर. आहे ना तुमचं प्रेम, मग लांब राहा आणि नीटनेटकं शिका आणि काहीतरी बना, मग बघा पुढचं.
बर. हा, दुसऱ्या कोणाबरोबर लग्नाचा जर विचार जर केला ना तर माहीत का वाईट कोण नाही, एवढं ध्यानात ठेवू, कळलं का? सांगा त्याला जरा समजून.
जा तू जा. हे करायला तू कॉलेजला जात होती का? हे क्लास आहेत का तुझे?
चुकलं ताई.
अरे काय चुकलं, चार वर्ष खुशाल रिलेशन मध्ये होती ना, आता म्हणती का चुकलं? तर लाज बीज वाटली नाही का तुला? घरच्यांचं थोडं पण काय वाटलं नाही? आता त्या पोरासमोर बोलू शकत नव्हते तुला. हेच नाटकं करायला चालली होती काय तू कॉलेजला? चल कॉलेज बिलेज बंद, आता राहा घरी. नाही तुझं लग्न लावून दिलं ना आम्ही तिथून पुढं.